Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi. Bank society व सावकारी कर्ज तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे हतबल होऊन कुठूनही मदतीचा हात मिळत नसल्यामुळे नैराश्य पत्करलेल्या शेतकऱ्याने विष प्राशन करून केली आत्महत्या. निफाड तालुका उगाव येथील अल्पभूधारक शेतकरी कैलास यादव पानगव्हाणे यांनी बँक सोसायटी व सावकारी कर्ज घेऊन कमीत कमी एक दोन वर्ष तरी आपल्या मुलाबाळांना सुखी समृद्ध आयुष्य व्यतीत करता येईल, तसेच बँकेसह सावकारी कर्जातून आपण मुक्त होणार असे अनेक स्वप्न उराशी बाळगून कैलास पानगव्हाणे यांनी आपल्या शेतजमिनीवर द्राक्ष बागेची लागवड केलेली होती. मात्र नाशिक जिल्ह्यात सतत मे महिन्यापासून सुरू असलेल्या पावसामुळे द्राक्षाचे बाग पूर्णतः उद्ध्वस्त झाल्यामुळे कैलास पानगव्हाणे यांनी नैराश्य पत्करून दिनांक तीन नोव्हेंबर रोजी सकाळी उद्ध्वस्त झालेल्या द्राक्ष बागेत विषारी औषध सेवन केल्याने त्यांना निफाड ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता घेऊन गेले. मात्र डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून त्यांना मयत घोषित केले. भविष्यात कुठल्याही शेतकऱ्याचा असा दुर्दैवी अंत होऊ नये यासाठी सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी Kishor Baste, A B N News Live Marathi.